शुभमंगल सावधान.
मी सांगतोय, मी आहे फिल्ममध्ये म्हणून नाही, मला खरंच ही फिल्म
हॅलो गाईस, तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, आजचा ब्लॉग होणार आहे हा खरंच खूप वेगळा होणार आहे, कारण की आज आहे आपल्या मराठी सिनेमाचं एक trailer launch. So trailer launch आहे, त्याचबरोबर म्युझिक लॉन्चही आहे. सो आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अंधेरीमध्ये. तर मी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलेलं एक मराठी सिनेमा येत आहे, त्याचं नाव आहे छबी. या छबीबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर या संपूर्ण टीममध्ये महत्त्वाची भूमिका जे निभावत आहेत ते म्हणजे अद्वैत मसूरकर. हे आहेत आपल्या कोकणातलेच. त्यांची पहिली फिल्म आहे ॲज अ डिरेक्टर म्हणून आणि खूप अशी छान पद्धतीने फिल्म लिहिली आहे, त्याचबरोबर त्याने डिरेक्टही केले आहे. आणि त्याच्यानंतर या फिल्ममध्ये जी कास्ट आहे त्याच्यामध्ये जर आपण बघायला गेलात तर Makarand Deshpande सर आहेत, त्याचबरोबर Angha आहे, Sameer Dharamadhikari आहेत, ही सुंदर अशी स्टारकास्ट आहे, त्याचबरोबर इतरही कलाकार आहेत. सो मंडळी, हा फिल्म आहे ही खरंच खूप सुंदर आहे. नावातच एक आपण म्हणू शकतो क्युरिसिटी दडलेली आहे. छबी, छबी म्हणजे कोणती छबी ही आपल्याला पाहण्यासाठी थिएटरमध्ये जावे लागेल. ही फिल्म येते पंचवीस सप्टेंबर या दिवशी. तर आपला संपूर्ण या चित्रपटाची शूटिंग आहे ती कोकणातच झाली, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी पंचवीस सप्टेंबर रोजी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. आणि आज ट्रेलर लॉन्च कशा पद्धतीने होत आहे, कोण कोण आर्टिस्ट येणार आहेत, कसा एकंदर ट्रेलरचा माहोल असेल, ब्लॉगच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सो मंडळी, आपल्या टीमला म्हणजे छबी टीमला आपण सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या. आणि आपले अद्वैत जे आहेत डिरेक्टर फिल्मचे, ही पहिलीच फिल्म आहे आणि कोकणातले डिरेक्टर आहेत, त्यामुळे आपल्या सगळ्यांचा रिस्पॉन्स या फिल्मला पाहिजे. सो मंडळी, चला तर आपण जाऊया अंधेरीमध्ये. अंधेरीमध्ये कंट्री क्लब वेस्टला या ठिकाणी ट्रेलर लॉन्च आहे. सो तिकडे जाऊया आणि आपण ट्रेलर लॉन्च आणि म्युझिकचा आनंद घेऊया. त्याचबरोबर मंडळी, मी तुम्हाला सांगायला आनंद होतो, या फिल्मचे जे प्रोड्युसर आहेत ते प्रोड्युसर आहेत गुजराती आणि त्यांनी पहिलीच फिल्म ही प्रोड्यूस केलेली आहे. सो त्यांचं नाव आहे छेडा आणि त्यांचाच मुलगा फर्स्ट लीडला काम करतो आहे, त्याच्या त्यांचं नाव आहे ध्रुव छेडा. हे खूप सुंदर अशी फिल्म आहे. चला तर आपण या फिल्ममध्ये सहभागी होऊया आणि आनंद घेऊया. आणि मंडळी, दुसरं एक आपल्याला रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा. त्याचबरोबर Sam Safarnama vlog या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.
म्हणजे खऱ्या अर्थाने चित्रपट बनवणं म्हणजे त्याच्यासाठी निर्माता असणं, आणि असा निर्माता असणं की अर्धी गोष्ट संपता संपता सांगणं की जा बनव, याचा अर्थ विश्वास. आणि मग सगळे पाहिजे ते ॲक्टर्स जमवणं. तंत्रज्ञ तर आलेच, रोहन रोहन आला, तो तिसरा रोहन आला कॅमेरामॅन, सगळेच कोरिओग्राफर. पण ते सगळं करताना प्रोडक्शन टीम उभी करून एक चित्रपट, मी तुला सांगतोय की हा जो आहे आमचा डायरेक्टर, हा ओके म्हणत नाही तो आधी, पण मी काय म्हणतोय जरा बघा ना, बघा ना, नाही एकदम चांगलं होतं पण जरा बघा ना, बघा ना. ते बघा ना बघा ना मध्ये आपल्याला कळत नाही मी बरोबर केलंय नाही केलंय, पण तो सॅटिस्फाईड नाही आहे हे माहिती आहे, कारण का त्यांनी लिहिलेली असल्यामुळे त्याला त्याचा साऊंड माहिती आहे. But at the same time तो तयार आहे की तुम्ही काय नवीन करताय. He was there to receive and in his first film is doing that. I think पहिल्या फिल्ममध्ये डिरेक्टर हे थोडेसे घाबरलेले असतात, त्यामुळे प्रयोग फार करत नाही. पण त्यांनी या पहिल्या फिल्ममध्येच मला असं वाटलं आहे की अगदी समजुतीने, आणि डिरेक्टर हॅज टू, प्रत्येक तंत्रज्ञाला, ॲक्टरला he has to push him to the, म्हणजे क्रॉस his limits. मला वाटतं ते तो करत होता सहजपणे, कधी ओरडला नाही. आम्हालाच वाटायचं की आता झाला मिळाला, सूर्यसुद्धा चाललाय आता, तर तो आणि त्याचा कॅमेरामॅन, आपण मग उद्या करूया का? म्हटलं अरे प्रोड्युसर चांगला आहे म्हणून काय शू ठीक आहे ना बात, पण त्याला चांगलाच करायचा असायचा. मुळात माझे को ॲक्टर्स सगळे आहेत, एक तर Angha, म्हणजे आता मी काही कथा सांगणार नाही, जे तुम्हाला ट्रेलरमधनं कळलं तेच, पण अनघानी छबी म्हणजे छबी काय असते ती अशी वाटली की आपण प्राकृतिक म्हणतो ना एखादी, की आहे पण नाही, पण मनात राहिली ती छबी. मनाच्या डोळ्यांनी मी सांगतोय, मी आहे फिल्ममध्ये म्हणून नाही, मला खरंच ही फिल्म जाऊन बघायची, हा ट्रेलर बघून. That is what I would say.
नक्की.
So that's what is it. आणि लगे लहान मुलं सगळी फार टार्गेट आहेत बरं का, म्हणजे हे दोघं
आपल्यासारखी लहान मुलं सोबत असल्यामुळे असेल ते. तुम तुमच्यासारखी लहान मुलं त्यांच्या सोबत असल्यामुळे त्यांना असं वाटलं असेल.
ओ येस, एक आम्हाला त्यांनी फेकत होता काहीतरी, त्याला पक्षी दिसला म्हणे, काय पक्षी होता, भारद्वाज म्हणे. अ, कसं कुठला भारद्वाज होता रे तो, फेकतो आम्हाला आणि वर सांगत होता मला माहिती आहे, मला पक्षी कळतात काहीतरी आम्हाला. हो बिझी केलं, त्याच्यात पाच टेक झाले आमचे. एनिवे मुद्दा असा आहे, छान टीम, मनापासून केलेली फिल्म, आणि मी फिल्म्स केल्या आणि, अ, काही राहिल्या, बाहेर आल्या नाही, पण चांगली फिल्म, त्यातली एक बार्डो. पण ही फिल्म इथपर्यंत पोहोचली आणि छान रिलीज, इथपर्यंत छान आली आहे आणि ती छान रिलीज होती आहे. हे.
मी फक्त एवढंच सांगेन की I am very grateful की अ, असा क्रू मला मिळाला, not just actors but right from music directors, D O Ps. कारण कसं आहे, फिल्म ही कोणा एकट्यामुळे बनत नसते, ठीक आहे. त्याला जोपर्यंत एक अ, परिपक्व टीम मिळत नाही किंवा जसं आपण चहा बनवताना पाणी, चहाची पूड, साखर, अद्रक, वेलची टाकतो आणि तेव्हा तो जो उकळी येते आणि तो जो फ्लेवर किंवा जो सुगंध दरवळतो सगळीकडे, त्याच प्रकारे ही फिल्म पण आहे. कारण हे नसते तर मी नसतो आणि त्या नसत्या तरी मी नसतो. सो या सगळ्यांची एक सांगड तो या सगळ्यांची एक सांगड करून हा एक सिनेमा.
सो सगळ्यांना नक्की आवडेल ही अ, आशा बाळगतो. Thank you.
Thank you so much. आता डिरेक्टर, सिनेमातील कलाकार या सगळ्यांनी वेगवेगळ्या पदार्थांचे उदाहरण.
एवढं ना काय तुम्हाला सांगू, आपण खूप स्ट्रगल केलं, पण खूप ना ट्रेलर नाही सर, सगळंच आता बघा आपण सगळं पसरवायचंच काम करायचं आता आपल्याला. आणि काय पाहिजे तुम्ही मुलांनी आणि तुम्ही ही पोरांना जर हे सर एवढे सपोर्ट करतायत, खायची गोष्ट नाही आहे. आज आज कुठेतरी आपला मराठी बाणा किंवा काय आपण बोलतो ना, तर प्रामाणिकपणाने करा ना तुम्ही, काय त्याच्यात करायला,
नाही, उभे राहा.
उभे राहा. हा मग तेच ना, त्यासाठी थोडंसं केलंच पाहिजे.
अद्वैत मसूरकर लिखित आणि दिग्दर्शित छबी हा सिनेमा पंचवीस सप्टेंबरला रिलीज होतोय. तत्पूर्वी आज आपण
कॅरेक्टर्स आहे जे मला आवडत होते. मला असं वाटलं की हो, Marathi film, हिंदी फिल्म तर बनतेच, पण Marathi film पण पुढे यावं लागते, पुढे यायला पाहिजे आणि चांगली फिल्मे बनायला पाहिजे. जसा जसा काळ गेला, जाऊन गेला, आता तर वय झाली सिक्स्टी, आता भेटला मला अद्वैत. मी मराठी फिल्म लिहिलेली आहे, तुम्हाला इंटरेस्ट आहे का? मला ऐकायला तर दे पहिले. बस तिथेच ऐकायला दिला, अर्धे तास बोलली ओके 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 तू बनव. कारण महाराष्ट्रामध्ये.
शुभमंगल सावधान.
ती इली म्हणून. गावात कोणतरी फोटो.